सर्व महिला माता भगिनींना खुश खबर. 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन आणि यंदाच्या महिला दिनानिमित्त कोळा आणि पंचक्रोशीतील सर्व महिलांसाठी गर्भाशयाचा कर्करोग आणि मासिक पाळी या विषयावर समुपदेशन आणि मोफत मार्गदर्शन शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजी दुपारी 3 ते 5 वाजेपर्यंत. ठिकाण लक्ष्मी मंदिर सभागृह, कोळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तरी सर्व महिलांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती. आयोजक सांगोला एकात्मिक विकास फाउंडेशन आणि श्री मुनिग घेरडे ग्रेडेबल मेडिकल चॅरिटेबल संस्था. महिलांनो, गर्भाशयाच्या कर्करोगामुळे दर सातव्या मिनिटाला एका महिलेचा मृत्यू होतोय. याकडं दुर्लक्ष केल्यास हा आकडा वाढूही शकतो. फक्त बोलण्याने कुणाचा जीव वाचणार असेल तर एकत्र येऊन आणि चर्चा करून गर्भाशयाचा कर्करोग आणि मासिक पाळी याचे समुपदेशन आणि मोफत मार्गदर्शन. संयोजक डॉक्टर मीनल सुदर्शन घेरडे आणि डॉक्टर सुदर्शन मुरलीधर घेरडे. शुक्रवार दिनांक 7 मार्च रोजी दुपारी 3 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. ठिकाण लक्ष्मी मंदिर सभागृह, मुक्काम पोस्ट कोळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.